माणसं जबाबदार आहे महाराष्ट्रातलं राजकारण, राजकारणाची अधोगती व्हायला. एक म्हणजे शरद पवार आणि दुसरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे त्यांचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. ह्या अभंगाप्रमाणे, ह्या गीताप्रमाणे बघा, ह्या भूतलावरील आपल्या कर्मानुसार तुम्हाला फळ हे आपल्या आयुष्यामध्ये तुम्हाला नक्कीच मिळत आहे. मित्रांनो, याच कर्माच्या फळाचं आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे सर्वांना प्रथमतः रामकृष्ण हरी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये निखिल वागळे यांनी एक दुसरा गौप्यस्फोट केलेला आहे. तो गौप्यस्फोट म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण ज्या कुण्या दोन माणसांना नासवलंय ते दोन माणसं हे कोण आहेत? तुम्हाला मी काल सांगितलं होतं की उद्धव ठाकरे यांच्यासोबत निर्भय बनो या मेळाव्यामध्ये म्हणा किंवा त्या संघटनेच्या मेळाव्यामध्ये असताना नेहमी अग्रेसिव्ह हे लोक भाजपच्या विरोधामध्ये होते. हे नेहमी बाजू लावून धरायचे उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी पवार साहेबांचे. मग आता नेमकं आता झालंय काय असं की काल त्यांनी उद्धव ठाकरेंचा भ्रष्टाचार बाहेर काढला, पंधरा टक्के वीस टक्के ते घेतात, त्याविषयी आपण काल व्हिडिओ बनवलाय, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ कालचा पाहू शकताय. आता जो आजचा त्यांनी परत एक नवीन बॉम्ब टाकलाय तो म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी. मित्रांनो, शरद पवार म्हटलं की महाराष्ट्रामध्ये सर्वांना समजतं की हा माणूस आपल्या राजकीय आयुष्यामध्ये साम दंड भेद ह्या सगळ्या गोष्टी फक्त स्वतःच्या राजकारणासाठी वापरून तो व्यक्ती राजकारण करण्यासाठी राजकारणामध्ये आलेला आहे. समाजकारण त्यांनी केलं असेल त्यांच्या आयुष्यामध्ये, पण त्यांच्या समाजकारणाच्या वरती त्यांचं राजकारण होतं हे गोष्ट तेवढी मान्य आहे. हा त्यांचं एक वक्तव्य आहे पवार साहेबांचं कालचं, तुम्हाला मी सांगेन शेवटपर्यंत नक्कीच प्रूफ सहित की नेमकं मॅटर झालंय काय आणि निखिल वागळेनं तुम्हाला नेमकं काय सांगितलं व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, आपल्या हयातीमध्ये पंधरा पंधरा वर्ष सत्ता भोगून सत्तेवरचं यांचं सरकार असताना या लोकांनी मुंबईविषयी कधी ब्र काढला नाही. मुंबईच्या चाळी असतील, झोपडपट्ट्या असतील, याविषयी हे लोक मूग गिळून गप्प होते. मग ह्या मधल्या काळामध्ये डब्बेवाले म्हणा, गिरणी कामगार म्हणा, ह्या लोकांच्या घराविषयी यांच्याविषयी या लोकांना कधीच कळवळा हा नव्हता. पण जे काय बीडीडीची चाळ ही डेव्हलप सध्या देवेंद्र फडणवीस करत आहेत, त्यावेळेस यांना एक आतून उभारी येते. ती उभारी कोणती की मुंबईमध्ये एवढ्या पन्नास पन्नास मजली इमारती आहेत, पण त्या इमारतीमध्ये मराठी माणसं किती आहेत?
आता हा प्रश्न देवा भाऊला न विचारता हा प्रश्न त्यांनी स्वतःला स्वतःला विचारला पाहिजे की आपण यांच्या अगोदर सत्तेमध्ये होतो, आपली सत्ता होती आतापर्यंत, आपण त्यावेळेस काय केलं? त्या इमारतीमध्ये आताच तिथं लोक नसतील बाहेरचे, तर त्यावेळेस त्या इमारतीमध्ये नेमकं परप्रांतीय घुसवले कोण आणि तुम्ही त्यावेळेस अशा इमारती किती बांधल्यात? म्हणजे मराठी माणूस मुंबई हे फक्त निवडणुकीच्या वेळेस दाखवलेलं गाजर आहे, हे इथं परत सिद्ध होत आहे. मग हे सगळे बयान यांचे असतातच, त्यामध्येच त्यांनी नाव घेतले बाळासाहेब ठाकरे यांचं पण, की बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार ह्या दोघांमुळं महाराष्ट्रातील राजकारणाचा सत्यानाश झाला. महाराष्ट्राच्या राजकारणाला अधोगती लागायचं कारण म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार हे दोघेच आहेत, असं स्पष्ट वक्तव्य छातीत ठोकून हे निखिल वागळेंनी या ठिकाणी केलेलं आहे. आता ते यावेळेस नेमकं काय बोलून गेलेत, बाळासाहेब ठाकरे शरद पवार ह्या दोघांविषयी त्यांच्या मनामध्ये नेमकं काय होतं? तुम्ही पूर्वी बघितलं असेल की पूर्वी हे बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधामध्ये छाती ठोकून हे वागळे उभा राहायचे आणि ते सडकून टीका बाळासाहेबांना करायचे. पण ज्यावेळेस शिवसेना ही भाजपपासून वेगळी झाली त्यावेळेसपासून ते उद्धव ठाकरेंची सुद्धा ते पाठीराखे होते. पण आता नेमकं त्यांना साध्य काय करायचंय, नेमकं त्यांना शरद पवारांना उघडं पाडायचंय की नेमकं उद्धव ठाकरेंना उघडं पाडायचंय, नेमकं ते याच्या माध्यमातून नेमकं काय साध्य करू पाहत आहेत, नेमकं यांचा तो धनी कोण आहे बोलवता, ते नेहमी टीका हे भाजपवरती करायचे, ते टीका आता सेनेवरती उद्धव ठाकरे साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या राष्ट्रवादीवरती करतात. नेमकं ह्या मधल्या काळात झालं काय, तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल. हे झालंय का, तुम्ही खाली कमेंट करून सांगा तुमचं मत या विषयावरती काय आहे ते. आता नेमकं निखिल वागळे हे नेमकं काय बोलले याविषयी, या दोघांवरती तुम्हाला मी साईडला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, तुम्हाला कळून जाईल की यांनी कोणत्या अंदाजात मध्ये आणि नेमकं यांनी कसं ह्या दोघांनाही कोल्लंय, हे कसं ह्या दोघांना त्याने सांगून दिलंय की हे लोक दोघंही राजकारणी आहेत आणि या दोघांमुळं हे राजकारण महाराष्ट्रामधलं अधोगतीला गेलंय. तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या.
दोन माणसं जबाबदार आहे महाराष्ट्रातलं राजकारण, राजकारणाची अधोगती व्हायला. एक म्हणजे शरद पवार आणि दुसरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे. एकोणीसशे सहासष्ट साली दोघंही राजकारणात आले. त्यांना करण्यासारखं खूप होतं. महाराष्ट्रावर दोघांची पकड एवढी होती, करण्यासारखं खूप होतं. शरद पवारांनी काही चांगल्या गोष्टी केल्या, मला अमान्य नाही, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणाची जी आज अधोगती झालेली आहे त्याला हे दोघं जबाबदार आहेत. कारण हे जे आज आपल्याला गुंड मवाली दिसतात ना, शिरसाट, भारत गोगावले, संजय गायकवाड किंवा तत्सम जे कोणी लोक असतील ते, हे कोणी तयार केले?
संजय गायकवाडांचं बातमी.
हे उद्धव ठाकरेंनी नाही तयार केले, हे राज ठाकरेंनी नाही तयार केले, हे अजित पवारांनी नाही तयार केले. मुळात अजित पवारला कोणी तयार केला तर शरद पवारांनी त्यांना खतपाणी घातलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी घातलेलं आहे. हे शिंदेबरोबर असलेले सगळे गुंड प्रवृत्तीचे लोक, गुलाबराव पाटलापासून सगळे, यांना बाळासाहेब ठाकरेंनी प्रोत्साहन दिलं ना. बाळासाहेबांचं नाव वापरूनच त्यांनी मवालीपणा केला, गुंडगिरी केली आणि ती गुंडगिरी हे समाजकार्य असं मानून मतदारांनी त्यांना मतं दिली. हा प्रॉब्लेम आहे. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे थांबवू शकत होते, ही त्यांची ताकद होती. ह्या दोघांनी मनात घेतलं असतं ना तर महाराष्ट्र वेगळा झाला असता.
महाराष्ट्राचं राजकारण दोन हजार चौदा पासून बिघडून गेलंय. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांचं सत्ता आली तेव्हापासून महाराष्ट्राचं गणित पूर्ण बिघडलेत. राजकारण राजकारण नाही, राज्य राज राहिलं नाही, राज्यामध्ये हे झालं ते झालं, अमुक तमुक सगळं झालं. पण नेमकं ह्या महाराष्ट्रामध्ये गुंडशाही आणली कोण? राजकारणामध्ये गुंडांचा वापर कोण केला? आणि नेमकं ह्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये राजकारणाची राजकारण करणाऱ्यांची आता जी पातळी आपण बघतोय त्या पातळीला खरे रेस्पॉन्सिबल कोण आहेत? याचं उत्तर पाहायला गेलं, याचं उत्तर येतं ते शरदचंद्र पवार साहेब, बाळासाहेब ठाकरे साहेब. हे मी नाही म्हणत, हे निखिल वागळेच्या ज्या वक्तव्यावरून आपण हे बोलत आहोत. कारण तुम्ही बघा, बीडचं वातावरण बघून घ्या, बीडमध्ये नेमकं जे झालंय ते कुठल्या पक्षातील लोक आहेत, जे लातूरला प्रकरण झालं त्यामध्ये कुठल्या पक्षातील लोक आहेत, नेमकं जे काही हे पट्टे आहेत ना, हे पट्टे शरद पवारांच्या पक्षातील आहेत. शरद पवारांच्या तालमीत घडलेले हे तेल लावलेले पैलवान आहेत. म्हणजे निखिल वागळे निखिल वागळे निखिल वागळेचं म्हणणं हेच आहे की महाराष्ट्रामध्ये जे गुंड आता झालेले आहेत ते गुंड सगळे हे शरद पवारांच्या फॅक्टरीमधील आहेत आणि हे बाळासाहेब ठाकरेंच्या फॅक्टरीमधले आहेत. ह्या दोघांनी या ठिकाणी हे असं राजकारण सुरू केलं आणि हे जास्त लोकांना तरी बढावा दिला. हे स्पष्ट स्पष्ट डोळ्यात अंजन घातले त्यांनी सगळे काकांच्या भक्तांच्या आणि बाळासाहेब ठाकरेंचे जे समर्थक त्यांच्या पण. आता या ज्या वक्तव्यामुळं त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टी फेस कराव्या लागतील हे देव जाणे. पण निखिल वागळे हे बोललेत याचा अर्थ त्यांच्यामध्ये काहीतरी आलबेल आहे, कारण ते काकाची बाजू घेत नाहीत, होणारच नाही, कारण ते कुठल्याही परिस्थितीमध्ये काकाची साथ कधी सोडणार नाही. पण नेमकं आता झाले कसं असं, ते शरद पवाराविषयी बोलतात, ते बाळासाहेब ठाकरेविषयी बोलतात, उद्धव ठाकरेंच्या विषयी बोलतात, ते बी एम सी मधील भ्रष्टाचाराविषयी बोलतात, आता नेमकं झालंय काय असं, घडले काय असं की हे निखिल वागळे आता असं पलटूरामसारखं का वागत आहेत? तुम्ही यातून एक गोष्ट ऑब्झर्वेशन तुम्ही केलंय का की निखिल वागळे हे शिंदे सेनेवरती इनडायरेक्टली बोलत आहेत बाळासाहेबांचं नाव पुढे करून, ते उद्धव ठाकरेवरती बोलत आहेत भ्रष्टाचारी म्हणून, ते शरद पवारांवरती बोलत आहेत हे यांनी गुंड तयार केले म्हणून. मग हे नेमकं वाचवत कुणाला आहेत? कारण त्यांना हे कळलंय, निखिल वागळेंना हे कळलंय, नाही नाही म्हणता मुंबईला आणि महाराष्ट्राला ही सध्या भाजपचीच गरज आहे. कारण निखिल वागळेच्या कुठल्याही वक्तव्यामध्ये त्यांचं भाजप विरोधी अजेंडा दूर दिसला नाही. त्यांचे पूर्वीचे बयानं, त्यांचे पूर्वीचे व्हिडिओज हे पूर्ण वेगळे होते, पण ते काय आत्ता व्हिडिओ करतात त्यामध्ये कुठंच हे जाणवत नाही की ते भाजपच्या विरोधामध्ये बोलत असावेत. आता कारण काय आहेत की वागळेंनी गुडघे टेकले का? की वागळेंना वागळेंना माहिती आहे की भविष्यामध्ये आपण तर या लोकांची साथ दिली तर आपलंच भविष्य धोक्यामध्ये आहे, म्हातारपणी नको ते नको ते प्रसंग आपल्यावरती येऊ शकतात, हे यांना माहिती आहे. म्हणून ते आता छाती ठोकू ठोकू सांगत आहेत इंटरव्ह्यू देऊ की नेमकं महाराष्ट्राचं वाटोळं ह्या लोकांनी केलंय म्हणून. आणि आपण जे बोललो होतो, जैसे त्यांचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, सध्या तशीच अवस्था झालेली आहे मित्रांनो. बाळासाहेबांची ही शिवसेना शिंदेकडे गेलेली आहे पूर्णपणे. शिंदेंचा विचार करून, शिंदेंनी विचार बाळासाहेबांची घेऊन ते उद्धव साहेबांपासून वेगळे झालेत आणि जे काही अजित पवार आहेत ते सुद्धा काकापासून वेगळे झालेत. ह्या दोघांनी राजकारणाची अधोगती करायचा प्रयत्न केला, अधोगती केली निखिल वागळेंच्या मते. त्यांच्या कर्माची फळ त्या दोघांचे पक्ष आता भोगत आहेत असं आपल्याला त्या वागळेंच्या वक्तव्यावरून या ठिकाणी आपलं विश्लेषण आपल्याला करता येत आहे की नेमकं हे असं झालं म्हणून त्यांना हे असं झालं आणि हेच कारण असेल, कारण प्रारब्ध हा असाच असतो, त्याला प्रमाणही भरपूर आहेत अध्यात्मामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये. मग तुम्ही कितीही आडकाट्या करा पण तुम्हाला शेवटी त्याचं तुम्हाला फळ हे इच्छा नसताना सुद्धा भोगावं लागतं. एवढंच त्रिकाल बाधित सत्य आहे, हे कुणालाच विसरून चालणार नाही. एकूणच महाराष्ट्रामध्ये भाजप हे चांगलं कार्य करत आहे, काम करत आहे, ते खरंच एक हिंदुत्ववादी संघटन आहे हे निखिल वागळे यांनी अखेर मान्य केलं असावं असं माझं एक प्रामाणिक मत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच खाली नोंदवा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. उद्या भेटू परत एका नवीन व्हिडिओसोबत. सर्वांना सर्वांना तोपर्यंत रामकृष्ण हरी.